समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आपले दिवंगत वडील यांच्या स्मृती दीर्घकाळ चिरंतन राहाव्यात या उद्देशानं खटाव तालुक्यातील मांडवे येथील खाडे बंधूंनी वडील ज्या पारावर नेहमी बसायचे त्या मंदिरासमोरील पाराचा स्वखर्चानं जीर्णोद्धार केलाय. या विधायक कामाचे लोकार्पण सोहळा वडगाव येथील जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज आणि येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच सागर चंदनशिवे, विकास सोसायटीचे चेअरमन रमेश पाटील, हनुमान यात्रा कमिटीचे अध्यक्ष आकाराम खाडे, पैलवान तुकाराम पाटील, प्रकाश ढोले, विजय खाडे, सुरेश खाडे, नंदकुमार देशमुख, लक्ष्मण खाडे, उमेश पाटील, रायसिंग खाडे, गणपत खाडे, दादासाहेब खाडे, जिजाबा डोईफोडे, उत्तम क्षीरसागर, शांताराम क्षीरसागर, चंद्रहार खाडे यांची उपस्थिती होती. मांडवे येथील सामाजिक कार्यकर्ते तुकाराम खाडे, ज्ञानेश्वर खाडे, नामदेव खाडे यांचे वडील कैलासवासी विष्णुपंत बाबा खाडे हे कायम ग्रामदैवत श्री हनुमान देवालयाच्या समोरील पारावर बसायचे. दोन महिन्यांपूर्वी त्यांचं निधन झालं. त्यांचे सुपुत्र तुकाराम हे अयोध्या येथे रामलल्लाच्या दर्शनासाठी गेले असताना त्यांना पाराचं सुशोभीकरण करण्याची कल्पना सुचली. घरी माघारी परत आल्यानंतर त्यांनी दोन बंधू आणि गावातील प्रमुख ग्रामस्थांशी चर्चा करून पाराच्या जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं. सुमारे एक लाख रुपये खर्च करून आठ दिवसात काम पूर्ण केलं. या उपक्रमाचं विठ्ठल स्वामी श्री क्षीरसागर, सरपंच श्री चंदन शिवे, पोपटराव पाटील, लक्ष्मण खाडे, गणपत खाडे आदींनी कौतुक केलंय. पांडुरंग खाडे यांनी प्रास्ताविक केले. तुकाराम खाडे यांनी आभार मानले.
परममित्र धनंजय क्षीरसागर, शरदराव कदम, आमचे प्रतिनिधी गणेश गाडगे महोदय आणि सूर्यबालासाहेब माने महोदय, एक चॅनलचे प्रतिनिधी, संस्थापक सदस्य आणि मी सदस्य त्याचा, म्हणजे असं एकत्र आज येरळा परिवाराचा खऱ्या अर्थानं रामनवमीच्या निमित्तानं एकत्र येण्याचा आमचा योग आला. खऱ्या अर्थानं गावामध्ये पार आणि आपली मंदिरं असणं गरजेचं आहे. किती जरी झालं तर पाराची दोन कामं आहेत. एक, आयुष्यामध्ये चांगली पाराची सुरुवात होते आणि पापं करण्याचं सगळ्यात चांगलं साधन कुठलं असेल तर पार. म्हणजे एखाद्याची जर टीका करायची असेल किंवा पण एक बरं वाटतं, ग्रामीण भागामध्ये पाराशिवाय शोभा नाही. आपण अनेक ठिकाणी बघतो, आज ह्या पाराला एक चांगलं संरक्षण झालं आणि आज गावचं गावपण टिकवायचं असेल तर मंदिरा शेजारी पार आहे, ग्रामपंचायती शेजारी पार नसावा, मंदिरा शेजारी पार असावा. त्याचा फायदा असा होतो की भगवंताचे चांगले विचार आपल्या अंतःकरणात शिरतात आणि म्हणून असा हा पार ज्यांनी चांगला बांधला त्यांना धन्यवाद आहे. आणि गावोगावामध्ये आता काय झालंय, हल्ली गावात अनेक ठिकाणी फिरतो, सिटी मोठ्या झाल्या, बंगले मोठे झाले, पण गावचा वैभवाचा पारच नामशेष झाला. त्यासाठी पाराचं संवर्धन होणे ग्रामीण भागामध्ये अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर या गावाला एक ऐतिहासिक परंपरा आहे. एवढ्या वीरगळी आपल्या खटाव जिल्हा तर आपले पूर्वज या गावातील अनेकांनी देशासाठी, धर्मासाठी आपला प्राण घालवलेला आहे, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ या वीरगळी आहेत. त्याचं सुद्धा तुम्ही संवर्धन करताय. आता बरेच ठिकाणी त्या वीरगळी एवढा वेळ देत नाही.
पण ह्या वीरगडी आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत, राष्ट्रीय विचाराच्या त्या वीरगडी आहेत, त्यासाठी अत्यंत हृदय जपणं होणं गरजेचं आहे. आणि ह्या सर्वांना ज्यांनी ज्यांनी याला मदत केली त्यांना सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्या सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा येरावाच्या माझ्याकडून आपल्या सर्वांना देतो.
आज पंता विष्णूच्या सातव्या अवताराचं औचित्य साधून या पाराचं लोकार्पण होत आहे. आणि पंतांचे तिन्ही मुलं नावे गोड आहेत, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि तिसरे संत नामदेव. म्हणजे अध्यात्म आणि हे संत परंपरेचं या गावामध्ये चांगल्या पद्धतीने मिलन झालेले आहे. आणि ज्या पारा वडिलांनी वर्षानुवर्ष घालवली, गावाचं सानिध्य लाभलं त्यांना, त्या पाराचा कुठेतरी जीर्णोद्धार व्हावा या चांगल्या भावनेनं तुकारामांनी आणि नामदेव आणि माऊलींनी या ठिकाणी पाराचं चांगल्या पद्धतीनं जीर्णोद्धार केला. पार हा सहज तसा सकल मंदिर आहे. माणूस सहज म्हणला बोलता बोलता म्हणतो काय पारा बसलाय बोलायला. पार हा मुक्त व्यासपीठ असतं, बाहेर काय त्याला पटतंय. ग्रामदैवत वडिलांचं करत असताना त्या हनुमानाच्या मंदिरासमोर हा पार आहे. या पारावर चांगल्या विचाराचं आदान प्रदान व्हावं, गावाला दिशा मिळावी ही या निमित्तानं मी अपेक्षा करतो. आज पाराच्या लोकार्पणाबरोबरच कशाच्या तरी रामनवमीच्या निमित्तानं, इतर कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण दही भाताची शीतळाई केली. शीतळाई या अत्यंत अत्यंत चांगला उपक्रम आहे. कारण दिवसेंदिवस तापमान वाढ, विचारधारेची मंडळी एकत्र आहेत, वेगवेगळे विचार प्रवाह असतील, मतभेद असतील, हे सर्व मतभेद एकत्र करून तसं आपल्या गावची चांगली परंपरा आहे. सर्व यात्रा असो, धार्मिक कार्यक्रम असो, आपण सर्व एक दिलाने करताय. हीच परंपरा या पुढच्याही काळात सुरू राहावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. या सर्व उपक्रमाला आमचा येरळा परिवार, खटाव तालुका पत्रकार संघ आणि खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मी माझं लाभलेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.
कळस आलेला पार या ठिकाणी अक्षरशः विष्णुपंत आणि त्यांनी अख्खं आयुष्य ह्या पारावर घालवलं आणि त्या पाराचं स्मरण म्हणून या ठिकाणी त्यांचे चिरंजीव ज्ञानेश्वर खाडे माऊली आणि तुकाराम खाडे तसेच नामदेव यांनी त्यांच्या पश्चात या पारासाठी आपल्या वडिलांचं अनेक वर्षे आयुष्य या पारावरती गेलेलं असल्यामुळं वारंवार आपल्याला आठवण येत आहे. तर आपण वडिलांच्या स्मरणार्थ या पाराचा जीर्णोद्धार करूया आणि या गावासाठी एक विष्णुपंत पार बैठक कट्टा अशा नावानं नामकरण करून एक पंतांची आठवण एक दोन पिढ्या पुढं चालवूया असा निश्चय व्यक्त केला. आणि त्यांच्या परिवारानं अतिशय मनोभावे आणि अतिशय खुल्या अंतकरणानं या पाराच्या जीर्णोद्धारासाठी गेले एक वर्ष जी पार कमिटी या ठिकाणी दोन ढोले पाहुणे असतील, पैलवान काका असतील आणि इतर काय दहा पाच गावचे मंडळी असतील आणि या पारासाठी जो खटाटोप करत होती त्यांच्याकडे त्यांनी या पार बांधणे कामीची मागणी केली आणि आमच्या वडिलांच्या स्मरणार्थ आम्ही या ठिकाणी या पाराचं अतिशय देखणं असं स्वरूप उभं करतो आणि आम्हाला ही संधी द्या आणि या पार कमिटीनं त्यांना ही संधी उपलब्ध करून दिली आणि या ठिकाणी संपूर्ण विष्णुपंत कुटुंब आणि परिवाराने अतिशय मनापासून तन मन धन वेचून या ठिकाणी एक वीस पंचवीस दिवस काम करून अतिशय सुंदर असा पार या ठिकाणी गावास आज या ठिकाणी लोकार्पण केला. त्याबद्दल सर्व मांडवेकर ग्रामस्थ आणि विशेष करून या पार कट्ट्याची उपभोग घेणारी मंडळी यांच्याकडून भरभरून असे मनपूर्वक धन्यवाद त्या कुटुंबाला या ठिकाणी द्यावे तेवढे कमीच असे या ठिकाणी एवढं बोलून मी थांबतो.
पाराबद्दल बोलायचं म्हणलं सर्व मान्यवर बोललेले आहे. पार कसा होता, काय होता, त्याची पार्श्वभूमी क्षीरसागर साहेब आपला ज्ञात झालेली आहे. तेव्हा मी अधिक न बोलता फक्त गावाचे गेले दोन वर्ष झालं क्षीरसागर साहेब पाराचा जीर्णोद्धार करायचा चर्चा चालू होती. त्या अनुषंगानं आमचे जागृत ढोलेसाहेब असतील, प्रकाश ढोलेसाहेब असतील, त्याचबरोबर आमचे वस्ताद तुकाराम पाटील असतील आणि आमचे युवा कार्यकर्ते दादासाहेब खाडे यांनी एक ठाम निर्णय केला आणि काही करून आपण हा पाराचा जीर्णोद्धार करायचा. त्या अनुषंगाने गावची मिटिंग बसवली, मिटिंगमध्ये उहापोह झाला, त्याच्यामध्ये चर्चा झाली आणि या ठिकाणी मी बसलो होतो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे इतकं काही माझं आध्यात्मिक ज्ञान नाही सर, पण खरंच तुम्ही जी तुमच्या मनोगतामध्ये बोलला की बाबा विष्णूचा अवतार हा सातवा अवतार आहे रामाचा, आणि त्याच्यामध्ये त्या अनुषंगानं त्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना नुकताच मी रामाला जाऊन आलो होतो अयोध्येला आणि चर्चा इथं सुरू झाली. आणि सांगायचं म्हणलं तर मला.
मला कळतंय असं माझं पंचेचाळीस वर्ष पूर्ण वय झालेलं आहे. त्याच्यामध्ये अलीकडची चार पाच वर्ष सोडली पाठीमागची तर पाच वर्षापासून बघत होतो. आमचे वडील जर एखाद्याला विचारलं कुठं सापडतील तर बाबा विष्णुपत्र पारावर सापडतील. एकमेव ठिकाण सापडत असेल तर मंदिर किंवा पार या दोन गोष्टी सोडून विष्णुपत्र कुठेही नसणार असं एक त्यांचं ब्रीदवाक्य ठरलं होतं. मग त्या अनुषंगाने इथं पाराची चर्चा सुरू झाली. चर्चा सुरू झाल्यावर कमिटी निर्माण झाली. कमिटीनं मग आमच्या बंधूला आपल्या माऊलीने सांगितलं, बाबा तुमचे किती असू द्या, आमचे एक वीस हजार रुपये आमच्या पप्पाच्या तुमच्या पाराच्या देणगीसाठी आम्ही कसंही तुम्ही करा, आम्ही देतो. त्याच्यावर परत चर्चा सुरू झाली. एक दीड लाख रुपयाचं बजेट निर्माण केलं पाराचं जीर्णोद्धाराचं. आणि मग अगोदर दुष्काळ पडलाय, थोडंसं कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागतंय, यात्रा पुढे आलेली आहे, मग दुवार वर्गी एका एका दिलाने येऊन तुकाराम खाडे बाबा तुझ्या मुखातून वाणी आलेली आहे, तू करतोयस तर काय हरकत नाही, तुला एक दिलं आमची सगळ्यांची सहमती आहे असं मला सगळ्या मोठ्या उदांतकरणाने लोकांनी सांगितलं. खरं तर मी मनापासून माझं संपूर्ण कुटुंब आपल्या सर्वांचं मनापासून आदर व्यक्त करतोय, मनापासून मी आभारी आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि गणेश घारगे, मांडवे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.